तर नमस्कार शेतकरी मित्रो, आज सीसीआय खरेदी चालू होती. तर बघा इथं त्या गाड्या खाली झालेल्या, ही गजाननमध्ये खाली झालेल्या बरं का. तर इथं शेतकरी पण उभे. तर शेतकरी मित्रांनो, इकडे त्या ती जी खाली केलेली ती बारा मावसरची आणि ही एकदम कोल्ली मी खाऊन पाहिली तर एकदम कटकन वाजते, तरी पण त्या शेतकऱ्याचा जे गाडीचा माल आहे त्याला रिजेक्ट केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर रजिस्ट्रेशन केल्याचा फायदा काय? ही सरकारी खरेदी काय कामाची? मग जर बारा तेरा म्हणजे बाराच्या वरती मावसर लागायला नको बुवा. काय शेतकरीने काय मालाला काय पाणी नाही मारून आणलेलं आहे. पहिलेच पहिलेच यावर्षी उत्पादन कमी शेतकऱ्याचं, प्लस त्यांनी अजून एकटरी साडेबारा क्विंटल ठेवलेलं आहे. का शेतकरीला काय फक्त एकटरी बारा साडेबारा क्विंटल माल पिकतो का? तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, मालची क्वालिटी एक नंबर आहे. हे शेतकरी आहे स्वतः बरं का. तर मित्रांनो, असा अन्याय होतोय. रजिस्ट्रेशन केलेलं आहे तरी ते म्हणताय मावसर लागलेलं नाही का, आता ते पण सांगता येत नाही.
खरं आहे ना, खरं आहे ना. एकदम. यांचे बी घ्या, यांची बी गाडी ते बंद करा बाबू.
हे बघा, हे तर अशा समस्यांना बळी पडावं लागतं शेतकऱ्यांना. तर शेतकरी मित्र, जेवढा शेअर करता येईल हा व्हिडिओ <coughs> तेवढा शेअर करा. जय जवान जय किसान.